हॅलो, नमस्ते, जय भीम. कसे आहेत फ्रेंड्स? बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणणार हे दूध काय करत आहे, तर हे म्हशीचं पहिलं दूध आहे आणि आपण याचा गिन्ना करणार आहे. खूपच पारंपरिक रेसिपी आहे ही, शरीरासाठी पण खूप छान आहे. तर इथे मी जायफळ किसून टाकते, एक चुटकीभर आपल्याला जायफळ टाकायचं आहे त्या दुधात. कच्चं दूध आहे हे, तर हे आपल्याला जायफळ टाकायचं आहे आणि गूळ घालायचा आहे यात. गूळ व्यवस्थित म्हणजे थोडे थोडे तुकडे करून टाकायचे, ते तर मेल्ट होणारच आहे गॅसवर ठेवताच. तर मी दूध आणलं आहे पहिला आणि त्यात जायफळ किसलं आहे आणि गूळ घालत आहे त्यात. तुम्हाला हवं असेल तर इलायची पावडरसुद्धा टाकू शकता, पण आम्हाला गरज नाही वाटत त्याची. आता हे गॅसवर ठेवायचं आपण आणि व्यवस्थित स्टीर करत राहायचं आणि थांबायचं नाही हां, नाहीतर खाली लागेल सगळं, कारण हे लगेचच तयार होणारी रेसिपी आहे. आणि हे आपल्याला असं स्टीर करतच राहावं लागेल, कारण त्याचे आपल्याला क्रम्बल क्रम्बल टाईप झालं पाहिजे ते, तोपर्यंत आपल्याला ते करायचं आहे. तर हे गूळ पूर्ण मेल्ट होऊ द्या, अजून गरम होत आहे दूध, मग ते क्रम्बल क्रम्बल होणार, मग ते गिन्ना शिजणार आणि मग आपल्या पोटात जाणार. तर हे जे आपण बनवत आहे ती शरीरासाठी का मस्त असते, तर ज्यांना पेशा वाढत नाही, ज्यांच्या शरीरातल्या पेशा कमी असतात, त्यांनी हे करून नक्की खायचं. प्लीज, हे खूप आग्रहाची विनंती आहे तुम्हाला की तुमच्या पेशा जर कमी असतील तर तुम्ही हे करून खायचं म्हणजे खायचंच. डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही आणि औषधे घ्यायची गरज पडणार नाही. खूप रामबाण इलाज आहे हा त्याच्यावर. आणि गाई म्हशी ह्या सगळ्या पण आपल्यासाठी जे करतात, जे आपल्या पूर्ण भारतात दूध त्यांचं हे होते, तर ते खूप हेल्दी असते म्हणूनच आपण पितोय. तर पहिला दूध खूपच आता बघा जरा जरा घट्ट झालं आहे. तर आपण यातच बंद करायचं नाही की घट्ट झालं बा आता कसं होणार, असं काही नाही आहे, होते. आपल्याला थोडे पेशन्स ठेवावे लागणार. तर इथे पेशन्सनेच हे होते बघा. आणि याला पूर्ण प्रोसेसला आपल्याला 10 ते 15 मिनटं तर नक्कीच लागतात. तर हे मी 5च मिनटात बघा कसं झालं आहे हे गरम झाल्यावर. तर आणि थोडा वेळ आपण असं स्टीर करत राहायचं थोड्या थोड्या ह्याच्यात, आणि खाली लागू द्यायचं नाही अजिबात, नाहीतर चव पूर्णपणे बिघडणार आणि कडू कडू होणार आणि त्यात ब्लॅक ब्लॅक हे होणार, म्हणून व्यवस्थित स्टीर करत राहायचं त्याला. आणि बघा किती मस्त रेसिपी तुम्हाला सांगत आहे मी आज. तर रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला मग समजणार नाही मी काय काय केलं त्याच्यानंतर. तर इथे मी रेसिपीला सॉरी, तर इथे मी स्टीर करतच आहे गिन्न्याला आणि स्टीर करून जरा हात जरा दुखायला लागला म्हणून आणि थांबली, पण मी खाली लागू दिलं नाही हं अजिबात, नाही तुम्ही म्हणणार थांबले म्हणून मी पण थांबतो. मी जसं जसं म्हणजे एक एक सेकंदाला, दोन दोन सेकंदाला मी बघत आहे आणि इथे स्टीर करत आहे. हेच खूप महत्त्वाची स्टेप असते याच्यामध्ये. तर थोड्याच वेळात आणि परत जास्ती घट्ट झालेला आहे आणि थोडं शिजवूया, आपल्याला ह्यात मोठे क्रम्बल्स पाहिजेत. तर इथे गूळ पण वितळायचा आहे पूर्णपणे. आणि ज्यांना जास्ती गोड आवडत असेल त्यांनी जरा एक चमचाभर साखरसुद्धा टाकायची. तर इथे बघा, आणि हे दुकानात जर बेकरीत वगैरे कुठं गेलेत खूप महाग मिळते, त्याच्यापेक्षा घरी करून बघा, खूपच मस्त चवीचं बनते आणि खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा बरोबर 15 मिनटात बघा लुक काय आलं आहे याचं. तर पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे याला आणि क्रम्बल क्रम्बल झालेला आहे. त्या पहिल्या दुधाचा आपण गिन्ना पूर्णपणे तयार केलेला आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, खूपच सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. 2-3 प्रकार आहेत माझ्याकडे याचे, पण मी तुम्हाला सर्वात सोपी पद्धत सांगितली आहे आज. आणि परत कधीतरी दुसरी पण रेसिपी मी सांगणार आहे तुम्हाला. तर इथे बघा क्रम्बल क्रम्बल झालेले आहेत पूर्णपणे. तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण आम्हाला याची ओरिजिनल चव खूप आवडते म्हणून आम्ही फक्त गूळ आणि जायफळ थोडा टाकतोय, बास तेवढ्यातच आमचं खूपच मस्त रेसिपी होते ही. तर इथे बघा आपल्या गावाकडची रेसिपी आहे म्हणल्यावर एक लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. हे तर नक्कीच झालंच पाहिजे माझ्या रेसिपीसाठी, कारण मी तुमच्यासाठी एवढं सगळं करते म्हणल्यावर तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाच पाहिजे असं म्हणत नाही मी, पण तुम्ही बघा जर तुम्हाला आणि परत अशा रेसिपी पाहिजे असणार तर तुम्ही एवढं तर नक्कीच करू शकताय. तर हे बघा आणि जरा शिजवून मी आणि जरा जास्ती हे करत आहे, जास्ती पाणी पण नको आहे कारण हे जरा रबडी टाईप करायचं आहे. आणि किती मस्त आहा कलर खूप मस्त आलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय मी इथे स्टीर करत आहे, अजिबात खाली लागू दिले नाही. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे तुमच्यासाठी आणि नक्की करून बघा. आणि कोणी कोणी केलं ते मला कमेंटमध्ये सांगू शकता कसं झालं आहे काय झालं आहे.
आणि खूप महाग मिळते ही खरंच बेकरीमध्ये. तर नक्की ट्राय करून बघा आणि असेच मस्त मस्त पदार्थ बनवून खायचं, प्यायचं, मजेत राहायचं आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर बघा किती मस्त, खूपच आहा हा हा माउथ मेल्टिंग झालेलं आहे. असं बघताच असं गोड खाऊ वाटत आहे की नाही तुम्हाला पण? मग करा आणि शरीराच्या पेशा कमी असतील तर वाढवा. तर इथे बघा, मी आता सर्व करून खायला नेत आहे. तर हे गिन्ना तयार आहे. तर तुम्ही म्हशीच्या किंवा गाईच्या जे आपण म्हशी बाळत होते तर जे पहिला दूध असते, दुसरा दूध असते, तिसरा दूध असते जी ते देते, त्याचं हे खूप मस्त होते आणि तुम्ही करून बघा, खूपच खूपच चवीला लागते.